क्षयरोग व कुष्ठरोग सप्ताहानिमित्त नंदुरबार जिल्ह्यात शोध अभियान राबवण्यात येणार आहे. नागरिकांना क्षयरोग कुष्ठरोग संदर्भात माहिती प्राप्त व्हावी यासाठी जनजागृतीपर पथकाचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भारुड यांच्या हस्ते करण्यात आले.
क्षयरोग व कुष्ठरोग सप्ताहानिमित्त जिल्ह्यात विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. या अंतर्गत जनजागृती रथाचा शुभारंभ जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भारुड यांच्या हस्ते करण्यात आला. राष्ट्रीय क्षयरोग व कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमांतर्गत संयुक्त कुष्ठरोग व क्षयरोग शोध अभियान दिनांक 1 ते 16 डिसेंबर या कालावधीत राबविण्यात येणार आहे. अभियानाबाबत नागरिकांना माहिती देण्यासाठी तयार करण्यात आलेल्या जनजागृती रथाद्वारे शहरी तसेच ग्रामीण भागातील अधिक क्षयरोग रुग्ण आढळणाऱ्या भागात तसेच वाडे, वस्त्या, डोंगरभाग, वीटभट्ट्या, ऊसतोड मजूर या भागात क्षयरोग व कुष्ठरोगांविषयी मराठी व आदिवासी बोलीभाषेतून ध्वनिफीत तसेच फलकाद्वारे क्षयरोग व कुष्ठरोगाबाबत जनजागृती करण्यात येणार आहे. शोध अभियानाबाबत नागरिकांना माहिती देण्यासाठी तयार करण्यात आलेल्या जनजागृती रथाला जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भारुड आणि मुख्य कार्यकारी अधिकारी रघुनाथ गावडे यांनी हिरवा झेंडा दाखवून मोहिमेचा शुभारंभ केला. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर रघुनाथ भोये, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन बोडके, सहाय्यक संचालक तथा जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर अभिजित गोल्हार, जिल्हा कार्यक्रम समन्वयक शिरीष भोजगुडे व कर्मचारी उपस्थित होते.
मी जिल्हाधिकारी राजेंद्र भारुड नंदुरबार जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो. दिनांक 1 डिसेंबर 2020 ते 16 डिसेंबर 2020 या कालावधीत संयुक्त कुष्ठरोग व क्षयरुग्ण शोध अभियान आपण आपल्या जिल्ह्यात राबवित आहोत. या अभियानांतर्गत जिल्ह्यातील सर्व आरोग्य कर्मचारी, स्वयंसेवक यांच्याद्वारे 17,72,527 इतक्या लोकसंख्या व 3,29,000 घरं यांच्यापर्यंत जवळपास 1284 पथके पोहोचणार असून क्षयरोग आणि कुष्ठरोगाचे सर्वेक्षण करणार आहेत. तरी आपणास किंवा आपल्या परिवारातील किंवा ओळखीतील कोणीही व्यक्तीस क्षयरोग किंवा कुष्ठरोगाची लक्षणे असल्यास ती लपवू नये व आरोग्य कर्मचाऱ्यांना संपूर्ण माहिती द्यावी. क्षयरोगाची प्रामुख्याने लक्षणे आहेत: 2 आठवड्याहून अधिक कालावधीचा खोकला, 2 आठवड्याहून अधिक कालावधीचा ताप, वजनात लक्षणीय घट, भूक मंदावणे, मानेवर गाठी येणे. आणि कुष्ठरोगाची प्रमुख लक्षणे आहेत अंगावर फिकट, लालसर, संवेदनारहित चट्टा, मऊ चकाकणारी तेलकट त्वचा व अंगावरील गाठी आणि हातापायांमध्ये बधिरता व शारीरिक विकृती. क्षयरोग व कुष्ठरोगाची नियमित औषधे घेतल्यास तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. क्षयरोग व कुष्ठरोगाचे निदान व उपचार पूर्णपणे मोफत आहेत. तसेच सर्व क्षयरुग्णांना उपचार घेण्याच्या कालावधीत पोषण आहारासाठी दरमहा 500 रुपये शासनाद्वारे सहाय्य दिले जाणार आहे. तरी आपल्या गावात सर्वेक्षण करणाऱ्या सर्व पथकास सहकार्य करावे व आरोग्य तपासणी करून घ्यावी. धन्यवाद.
MDTVसाठी निलेश चौधरी, नंदुरबार.